छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर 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 हर.
आपला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजे. व अंधाराला घाबरत नाही, उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्याचे. रायगड किल्ल्याला मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. हे संभा आणि हे के तेरे को इस्लाम कबूल. आत्ताची लाल दिव्याची गाडी ना जणू काय तेव्हाची महाराजांची पालखी. बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन.
Hello, my name is Parth and welcome to the episode number one of exploring Sahyadri Range at this monsoon. और आज हम जा रहे हैं श्रीमान दुर्गा दुर्गेश्वर रायगड। तो हम सुबह सात बजे हिरकनीवाड़ी पहुंचते हैं, जो रायगड का बेस विलेज है। फ्रेश होके टी एंड ब्रेकफास्ट करने के बाद हम ये ट्रैक शुरू करते हैं। हिरकनीवाड़ी से पंद्रह मिनट के रास्ते के बाद रायगड की एंट्री है। रायगड पे जाने के लिए दो रास्ते हैं, एक सीढ़ियों से और दूसरा रोपवे से। सीढ़ियों से जाने के लिए दो घंटे का समय लगता है और रोपवे से जाने के लिए चार मिनट का समय लगता है।
लेकिन जो सीढ़ियों से जाता है वही रायगड को अच्छे से एक्सप्लोर कर सकता है। तो हम जाते वक्त सीढ़ियों से गए और आते वक्त रोपवे से आए। रायगड जिसकी हाइट सी लेवल से दो हज़ार आठ सौ पचास फीट है और लगभग दो हज़ार तीन सौ साठ सीढ़ियाँ है। रायगड बारह सौ एकड़ में फैला हुआ है, जिसमें से सौ एकड़ ऊपर का पठार है। सौ एकड़ में ग्यारह तालाब, चौरासी पानी की टंकियाँ और तीन सौ पचास इमारतें है।
रायगड किल्ल्याला मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड पुण्यामध्ये वेल्हा तालुका. राजांना राजगड स्वराज्याची राजधानी अपूर्ण पडत होती म्हणून दुसरी राजधानीची निवड केली. सैन्य स्वराज्य आहे, साडेतीन हजार लोक आहेत. मग हे गडावरती इथे येऊन आपल्याला राहायचंय. मग या साडेतीन हजार लोकांना गडावरती साडेतीनशे बिल्डिंगा बांधल्या, छोटी मोठी घरं बांधली. आता एवढे हत्ती घोडे सैन्य आहेत, या गडावरती येऊन थांबायचा बिना आधारी आहे. मग गडावरती पहिलं काय केलं महाराजांनी, तर पाण्याचा साठा केला. अन्नाविना माणूस सात दिवस काढू शकेल, पण पाण्याविना दोन दिवस देखील काढू शकत नाही. बघा समोर खाली जे तलाव आहे, या तलावाला म्हटलं जातं गंगासागर. गंगासागर मध्ये महाराजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून सात नद्यांचं पाणी आणलं होतं. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. जे पाणी उरलं ते पाणी तलावात सोडलं आणि या तलावाचं नाव तीर्थ गंगासागर तलाव असं नामकरण केलं. याच्यावरून छोटीशी कविता रचलेली की गंगा यमुना आणि नर्मदा, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त सात नद्यांचे पाणी, ते झुलिले राज्याभिषेकासाठी, जल झाली तीर्थांची घरं, तयास नाव गंगा सागर. म्हणून इतिहासामध्ये या तलावाचं नाव तीर्थ गंगासागर तलाव असं म्हणतात. या मोठ्या घराण्यातल्या मुली केल्या स्वराज्य निर्माण. महाराजांच्या आठ राण्यांची नावं आहेत. सहीबाई, सोहिराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, पुतलाबाई आणि का सगुणाबाई अशा महाराजांच्या आठ नाव. गडावरती सहा राहायच्या, सहा राणीचे सहा महल. याच्यावरती छत होतं सागाची लाकडं मातीची कवळ. हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये जळून गेलं. रायगड बारा दिवस जळत होता. बारा दिवसात सागाची लाकडं मातीची कवळं जळून गेले. किल्ला भग्नावशेषमध्ये पाहायला भेटतो. पाठचं कारण एवढंच आहे, राजस्थानमध्ये जा, राजस्थानच्या गडकिल्ले शाबूत आणि सुरक्षित आहेत. महाराष्ट्रातील गडकिल्ले का नाही? तर राजस्थानचे राजे इंग्रजांना शरणे गेले होते. आपले मराठे कोणासमोर झुकले नव्हते, वाकले. म्हणून मराठ्यांवर शेर आहे ना, व अंधाराला घाबरत नाही, उजाडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्यांची जात. हे मराठे अखेरपर्यंत कोणासमोर झुकले नाही, कोणासमोर शरण नाही गेले. पण त्या साल्या इंग्रजांनी मराठ्यांचा कोणता गडकिल्ला ठेवला नाही, पण त्याने किल्ला ठेवला नाही त्याचं दुःख नाही, पण त्याने पाठीमागून वार केला. कुठून वार केला? पाठीमागून. समोरून हल्ला करता येत नाही. म्हणून आज रायगड किल्ला भग्न अवशेष मध्ये पाहायला भेटतो. या जोत्यावरती आपण एका राणी महालामध्ये उभे आहेत. ज्या जोत्यावरती बसलात राणीचा बैठक हॉल, दोन नंबरचा खाली राणीचा बेडरूम आहे, एक हवा खायला खिडकी, छोट्या दरवाज्यातून आतमध्ये जायचं. राणीचं पावणे चारशे वर्षापूर्वीचं दगडातलं इंडियन टॉयलेटचं भांड ते एकदा आतून तुम्ही सर्वांनी बघून यायचं. शिवनेरी किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये आणि राजांचं या चौथऱ्यावरती महाराजांनी अखेरचा श्वास सोडला तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये. आपल्या महाराजांना किती वर्ष आयुष्य लाभलं? पन्नास. आज आपले वीस वर्ष बालपणावर जातात, उरले तीस वर्ष. तीस वर्षात स्वतःला राहण्यासारखं भलं मोठं घर सुद्धा बांधू शकत नाही. पण राजांनी मनासारखं धन केलं, धनासारखे राजे झाले, राजांसारखी माणसं आणि माणसांसारखा गड होता की अनेक राजे हे राजे होऊन गेले. यांच्या बाप जाद्यांच्या गाद्यांवरती बसून त्यांनी राज्य केलं. आपला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजे, की स्वतःची गादी स्वतःने निर्माण केली आणि अशा राजाने शेवटचा श्वास आणि अखेरचा प्राण या जोत्यावरती सोडला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हे बेडरूम. आपल्या लाडक्या राजांची देवाज्ञा इथे झाली, पण त्यांना देह कलेला चितेला अग्नी देण्यात आली. इथून एक किलोमीटरच्या अंतरावरती जगदीश्वराचं मंदिर आहे, तिथे महाराजांना चितेला अग्नी, तिथेच आपल्या महाराजांची आहे समाधी. हा फक्त आपल्या महाराजांचा आहे बेडरूम. बेडरूमच्या साईडला तिकडे पाण्याच्या टाक्या, खालच्या साईडला राजांचं स्नानगृह. पावणे चारशे वर्षापूर्वीचं महाराजांचं स्विमिंग पूल होतं. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास रायगडावरती सोडला.
जिकडे तिकडे गडकिल्ल्यात खेड्यापाड्यामध्ये दुःखाची बातमी पसरले, स्वराज्यावरती संकट आलं की रहितेचा करता धरता राजा आपल्यातून निघून गेला. आणि ही बातमी औरंगजेबाच्या सरदार साकित मुस्तालिद खानला समजली. साकित मुस्तालिद खान धावत पळत औरंगजेबाकडे जातो सांगण्यासाठी आणि ही बातमी त्याच्यापर्यंत पोहोचते आणि तो औरंगजेब त्याच्या सिंहासनावरती बसला होता. ही बातमी त्याच्या कानावरती पडली आणि औरंगजेब त्याच्या सिंहासनावरून खाली उतरताना काय बोलू लागला? अरे शिवा जैसे दुश्मन अभी मिलेगा कहा? हा खाली येतो, जमिनीवरती येतो, गुडघे खाली टेकवतो, खुदाच्या दिशाने हात करतो की मेरे अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले आम रखना. अरे माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. म्हणजे शत्रू मरून सुद्धा ज्याला अभिमान आहे अशा राजाने शेवटचा श्वास या मातीमध्ये सोडलाय. म्हणून येणारा नागरिक इथली माती कपाळ लावून घेतो. हा त्यांचा बेडरूम हो. लाडक्या राजाने नऊ वर्ष इथं वास्तव, दहा वर्ष वास्तव्य केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी इथे किती वर्ष वास्तव्य केलं? नऊ. मग या राजाने इथे नऊ वर्ष वास्तव्य केलंय, मग त्यांचा इतिहास कुठे आहे? संभाजी राजांच्या विरुद्धात ब्राह्मण लोक खूप होते. छावा चित्रपट आपण पाहिलं, आपल्या डोळ्यातून पाण्याने अंगावर आपला काटा आला. पण दादा खाली उतर.
भैया भैया
पण संभाजी राजांच्या आपण दोन ओलीची जर आपण स्टोरी ऐकली तर आपल्या अंगावरती काटा देखील उभा राहतो. ज्या वेळेला संभाजी राजाने औरंगजेबाने पकडला, कैद केलं, साकण डालाने बांधलं, तापक्यास आल्या, डोळ्यामध्ये भरल्या, अंगाची चामडी काली, देहाचे तुकडे केले, लाही केली. का केली? धर्माना बदलल्यामुळे. काय त्यांना म्हणत होते? हे संभा, हे संभा, अरे है क्या तेरे को इस्लाम कबूल, अरे होतोस का मुसलमान? आमची तुला मुलगी देतो, तू फक्त धर्म सोड. पण त्या राजाने धर्म सोडला का हो? नाही ना. त्यावेळी रडक रक्त भंबाला अवशेष मध्ये संभाजी महाराज त्या औरंगजेबाकडे नजर टाकतात आणि काय म्हणतात? हे औरंगे ऐक, अरे हिंदू म्हणून जन्माला आलोय, अरे हिंदू म्हणूनच मरणार, आणि उडल्या जरी माझ्या रक्ताच्या चिरकांड्या तर त्या भगव्या असणार, भगव्या असणार. त्या राजाने इथे नऊ वर्ष वास्तव्य केले हो. म्हणतो अरे औरंगजेब त्याच्या दरबारात जातो आणि बडी बेगम साहेबासमोर त्याच्या काय म्हणतोय की मेरी बडी बेगम साहिबा, अरे इस काफिर शिवा ने एक संभा जैसे बेटे को जन्म दिया आणि वही संभा अरे अपने घर में पैदा होता ना तो पूरे हम हिंदुस्तान पे राज करता था. असे ते धर्मवीर छत्रपती संभाजी राजे होते. म्हणून त्या राजाने मला असे शेर तयार केलाय की देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापरम प्रतापी पते एकाही शंभू राजा था, एकाही शंभू राजा था. त्या राजाने इथे नऊ वर्ष वास्तव्य केलं. त्यांचा हा बेडरूम आहे. इथली माती आपल्या कपाळ लावून घ्या. आपल्याला काय इथून घेत नाही, काही घेता येणार नाही, पण इथले गुण घेऊन आपल्याला जाता आले पाहिजेत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
महाराजांचा आहे वाडा. पहिला चौतारा तुम्हाला समजला सर्वांना काय आहे?
शिवाजी महाराजांचं बेडरूम.
बेडरूम. आपण जिथे उभे आहोत हा महाराजांचा काय आहे? मुतपाकखाना. हे स्वयंपाकघर पारशी शब्द आहे. मुतपाकखाना म्हणजे मुत म्हणजे तोंड आणि पाक म्हणजे पदार्थ बनवण्याची जागा. मग शिवकालात माझ्या राजांचं हे किचन होता, म्हणजे आपल्या घरात थोडक्यात. किचन ओट्याच्या समोरचा तीन नंबरचा ओटा सचिवालय. सचिवालय म्हणजे महाराजांचं राजवाड्यातलं मुख्य ऑफिस. तुम्हाला तिकडे खाली मंत्र्यांच्या वाडे दाखवली ना, हे राजांचं सचिवालय म्हणजे महाराजांचं वाड्यातलं ऑफिस होतं.
हा.
त्याला थोडक्यात दप्तरखाना म्हणतात. घराला पहिले काय म्हणायचे? वाडा.
वाडा.
या वाड याच्या चौतराच्या समोर हिरवगार चौतरा, लास्ट नंबरचा चौतरा. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती दोन प्रकार आहेत. एक म्हणजे दिवाणी आम, दुसरा म्हणजे दिवाणी खास. एक आम जनतेसाठी आहे, एक आहे खास जनतेसाठी. आज आपण खासमध्ये आहोत. एकदा त्या भिंतीच्या आतमध्ये गेल्या दिवाणी आम, आम प्रजा आतमध्ये बसल्याची राजे हे राजे होते, छत्रपती झाले, सिंहासनाधीश झाले, विराजमान झाले, जागा आतमध्ये तिथे आपण जाऊया. फक्त एक साईडला इकडे लोकांना जाण्याचा रस्ता करा. पण आपण आज रायगडावरती वारी केली पायी, दोन हजार पायऱ्या चालल्यात ना, रायगडाचं तुम्हाला तेव्हाच महत्व समजलं. मग त्यासाठीला कडा हिरकणीचा, जी लोक रोपवेवरती येतात ना, तो कडा हिरकणीचा पण तो टोक आहे, ठिकाण आहे. आपण पायऱ्या सोडून वरती येतो ना, त्या ठिकाणावर तो टोक आहे, पण धुक्का असल्यामुळे तुम्हाला पाहायला भेटलं नसेल. त्या मातेची घटना अशी आहे की कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता आणि या दिवशी हिरकणे नावाची माता गडावर दूध विकायला आलेली. पण शिवकाळात नियम असायचे ना, कोणी आलं कोणी गेलं असा प्रकार नव्हता. नगारखान्यावर नगारे वाजले, महादरवाजा बंद झाला की राजांच्या आज्ञाशिवाय गडाच्या खाली जाईल पाणी आणि गडावरती ती हवा. नगारखान्यावर नगारे वाजले, दरवाजा बंद झाला. काही गवळणी गडाच्या खाली दूध विकून गेल्या. हिरकणी नावाची माता गडावरती अडकली. ती माता गडावरती अडकली, त्या मातेची खाण्याची राहण्याची महाराजांनी सोय केली, परंतु ती माता गडावरती राहीना. का राहीना?
तिचं बाळ.
सहा महिन्याचं लहान लेकरू घरी होतं आणि त्याचे कारभारी करते धरते कारभारी बहेरजी नाईक सोबत ते मोहिमेवरती गेले होते. मग बाळ घरी एकट्या सहा महिन्याचं दूध पाजण्यासाठी कोण नाही. ती माता वेडी झाली, व्याकुळ झाली. या कथेतून तुम्हाला ऐकायला भेटेल आपल्या आईचं प्रेम आपल्यावरती किती असतं. ती माता वेडी झाली, शंभर एकाच्या क्षेत्रात फिरू लागली, पश्चिमेच्या कड्यावर गेली, पायातली चप्पल हातातली किती कड्यावर ठेवली.
जीवाची देखील न पर्वा करता दगडांचा झाडांचा आसरा घेत माता गडाखाली उतरली. खाली जाऊन पाहते ते रक्त भंबाळ झाले माता, अंग खरसटले, अंगावरचं वस्त्र सुद्धा फाटले. सुखरूप घरापर्यंत पोचते. बालाला दूध घेऊन पद बालाला घेऊन दूध पाजते पदराखाली. आणि गडाच्या खालून बातमी आली, हिरकणी नावाची माता सुखरूप तिच्या घरी खाली पोचले. ही बातमी समजल्यानंतर महाराजांनी त्यांची पालखी पाठवली. महाराजांची पालखी, आत्ताची लाल दिव्याची गाडी ना जणू काय तेव्हाची महाराजांची पालखी. पालखीमध्ये त्या मातेला बालाला बसवलं, दरबारामध्ये आणलं आणि तिला विचारलं कुठून उतारलीस? तिने कडा दाखवला. राजा अशा अशा कड्यावरून मी खाली उतरले. राजा काय म्हणतात, एकदा आता नजरेसमोर उतार. ती माता काय म्हणली असेल हो राजांना? राजा ज्या वेळेला मी कडा खाली उतरून जात होती त्यावेळेला अंधार होता. मी पडेल, जगेल, मरेल ह्याच्या मी काही पर्वा नाही केली. मला खाली दरी पण दिसली नाही, पण केवळ फक्त माझ्या बालासाठी राजा मी उतारले. पण तुम्ही राजा म्हणता आता उतर तर माझा धरीट सुद्धा होत नाही का? तेव्हा अंधार होता, अंधारामध्ये खाली काय दर्या काय केवढा खड्डा आहे हा मला दिसत नव्हता. पण राजा आता दिवस असल्यामुळे माझ्या डोळ्याने पाहते तर मोठी दरी आहे, मी खाली जाऊ शकत नाही. पण त्यापैकी एक काम करा राजे, मी स्वराज्याचा एक नेम तोडलाय, मला तुम्ही शिक्षा द्या. काय शिक्षा होती? चोरी, लबाडी, गुन्हा, गद्दारी केले त्याच्या हातपाय बांधायचे, गोंतास भराचे, टकमून टकून त्याचा कडेलोट पनिशमेंट. काय म्हणली, माझ्या बालाला या स्वराज्याच्या ताब्यात घ्या, मला शिक्षा द्या, मी भोगायला तयार केले तयार आहे, कारण की मी आज केले उद्या दुसरं कोणी करेल. तिला शिक्षा दिली का हो? नाही. व राजधानीचं बांधकाम, राजधानीच्या गडाचं बांधकाम कुठेतरी अपूर्ण आहे ना, ते एका स्त्रीने ते सिद्ध केलं, म्हणून तिला न शिक्षा देता खना नारळाने तिची ओटी भरली आणि तिच्या बालाला म्हटले, वा भादरा वा, या आईचं दूध पिणे या स्वराज्या स्वामी लो, कारण की तुमच्यासारख्या धडधकट पोरांच्या स्वराज्याला खूप गरज आहे. त्यावेळी त्या आईची स्टोरी होती. प्रेम किती असेल हो त्या आईचं, तिने स्वतःची देखील जीवाची पर्वा नाही केली. तो हिरकणीचा कडा खाली गेल्यानंतर आपल्या पाहायला भेटतं आपलं घर आहे, तिथं आपण जेवण करणार आहोत आता दुपारी. तिथून खाली घर, तिथं विचारा हिरकणी कडा कुठे आहे, ते बरोबर तुम्हाला दाखवतो. आता इकडे खलबतखाना पाहून सभागृह पाहायला जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
म्हटलं जातं राज दरबार. या ठिकाणावरती राजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकाच्या वेळी या दरबारामध्ये सहा हजार मावळ्यांची उपस्थिती होती. रेशमी पैठणी कापडा मशिलीच्या उजीड मखमली गोंड्याने सजणारा भव्य दिव्य हा राजांचा दरबार होता. पूर्वी या ठिकाणावरती राजांचं सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं. जुल्फिकार खान याचा टोपण नाव आहे इतिकात खान. तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये या रायगड किल्ल्याला सर्वात मोठा एक अजगर वेढा पडला. या वेढ्यात राजांचं या ठिकाणावरचं सोन्याचं सिंहासन घनाचे घाव घालून वितलून त्यांनी नष्ट केलं. मग त्याची एक ओळख राहिली पाहिजे की नाही, म्हणून भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैलसिंग यांच्या हस्ते महाराजांच्या मेघडंबरीची स्थापना झाली. मेघडंबरी म्हणजे काय? वरचं छत्र, त्या छत्राच्या आतील महाराजांची मूर्ती आहे की नाही? सहा जून दोन हजार नऊ मध्ये युवराज कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले आपल्या राजांचे तेरावे वारसदार यांच्या हस्ते बसण्यात आले. बघा महाराजांच्या राज्याभिषेकाचं वर्णन. महाराज सकाळी पहाटे स्नान करतात, अंगावर पोशाख बलिदान करतात, गळ्यात कवड्याची माळ घालून गडदैवता शिरकाई मातेला साकडं घालतात आणि राजे या नगारखान्यातून सिंहासारखे सिंहाची पावलं दरबारात टाकतात. इथे बसलेले सहा हजार मावळे आपल्या राजांना भगवे फेटे करतात आणि तिवारी मानाचा मुजरा करतात. राजे मानाचा मुजरा स्वीकारतात. राजांची पहिली नजर सोन्याच्या सिंहासनाकडे आणि दुसरी नजर इथे बसलेल्या सहा हजार प्रजाकडे होती. आणि आपले महाराज सहा हजार प्रजाकडे नजर टाकताच आपल्या महाराजांचं अंतःकरण राजांचं हृदय भरून येतं. महाराजांचं अंतःकरण भरून येण्यापाठचं कारण काय असेल? ज्या वीरांवर, ज्या लोकांवर, ज्या पोरांवर आज आम्ही हिंदवी स्वराज्य उभं केलं, असा जीवाभावाचा एकही सरदार, एकही मावळा राजांना दरबारामध्ये पाहता येत नव्हता. कारण की वीर पुरुष मरण पावले होते. मरण पावलेल्या वीरांच्या विधवा बायका पोरं या दरबारामध्ये बसलेले पाहून महाराजांचं अंतःकरण भरण्याचं कारण होतं. राजा आऊसाहेबांना म्हणतात की आऊसाहेब, हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढताच या आम्हास आमचे मावळे आठवतात. दुसरी पायरी चढतो आदिलगण कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचा असा म्हणणार ताना. असंख्य वीरांची नावं घेऊन महाराज सिंहासनाधीश झाले. काशीतून आलेल्या गागा भट्टाने सात नद्यांचा पाण्याचा अभिषेक घातला आणि एका मावल्याने दरबारात ललकार दिली. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवत्ता वंश सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे महाराजांचा राज्याभिषेक झाला. पण त्यावेळी राज्याभिषेकाच्या वेळी लाईट माईक सिस्टम काही नव्हती हो. महाराज तिथून हळूहळूच बोलले, त्या गेट पर्यंत आवाज यायचा. गेट पाशी कोणती व्यक्ती हळू बोलू द्या तो आवाज राजाने यायचा. आवाज आता सुद्धा येतो. पब्लिक खूप असल्यामुळे आपण आवाज पाहू शकत नाही. इकोसिस्टम ध्वनी चमत्कार म्हणतात. समोरची इमारत नगारखाना, त्याच्यावर नगारे वाजले ना की गडाचे दरवाजे बंद व्हायचे म्हणून त्याला म्हणतात नगारखाना. आता पुढील भाग होलीचा माल पाहण्यासाठी पुढे आपण जाऊया.
या साईडला दूरवर पसरलेली इमारत बाजारपेठ, आठशे फूट लांबी, चाळीस फूट रुंदी, आगे दुकान पीछे मकान, आतमध्ये राहण्यासाठी बाहेर दुकान लावण्यासाठी राजांची बाजारपेठ होती. बाजारपेठेची जमिनीपासून हाईट एवढ्या उंचावरती का, तर पूर्वीचे लोक रुबाबदार होते. चालत्या घोड्यावरून बाजार खरेदी करता यावा म्हणून त्याची हाईट देण्यात आली घोड्याची. पण बाजारपेठेतून जाताना मार्केटमधून सा-, डाव्या साईडला सातव्या दुकानावरती चिन्ह आहे, नागाबाचं चिन्ह आहे. नागाबाचं म्हणजे सापाचं चिन्ह आहे. नागाबा शेट्टी हा कर्नाटकचा व्यापारी माणूस होता. छत्रपती शिवाजी राजाने त्यांच्याकडे बाजारपेठ चालवण्यासाठी दिली होती. ज्यावेळी मध्यभागी ते बाजारपेठ सोडून चालले त्यावेळी राजाने काय म्हणतात, आमचं ओळख म्हणून आम्हाला नाव लिहिण्याची तुम्ही परवानगी द्या. पण राजाने त्यांना नाव लिहायची परवानगी नाही दिली. का म्हणले, स्वराज्यात एवढे गडकिल्ले आहेत, कोणत्या किल्ल्यावरती स्वतःचं नाव नाही की किल्ला माझा, पण तुम्हाला आम्ही नाव लिहायची परमिशन नाही, पण नागाचं चिन्ह काढण्याची परमिशन देऊया म्हणून त्या ठिकाणावरती त्यांचं नागाबाचं चिन्ह काढण्यात आलेलं आहे. ते आपण जाताना पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. समोरच्या रेलिंग वाला आपला टोक पाहायला भेटला. टोकाचं ना टोकमोटो कडुलोट, चोरी लबाडी गुन्हा गद्दारी केलेले गुन्हेगाराचे हातपाय बांधायचे, गोंत्यामध्ये भराचे, गोंत्याची गाठ बांधायचे आणि त्या टोकावर त्याचा कडेलोट केला जायचा. पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणाचाही कडेलोट केलेला नाही. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कुणाला सोडलेलं नाहीये. चुकीला माफी नव्हती संभाजी महाराजांच्या काळात, तो पनिशमेंट पॉईंट आहे टकमक टोक. पण त्या राजाने कुणाचा कडेलोट केला नाही, पण त्या राजाने त्या टोकाचा वापर करून घेतला की त्यांच्या आई जिजामाता पाताळमध्ये राहायच्या. राजांना दररोज गडाच्या खाली जाऊन दर्शन घेणं शक्य होत नव्हतं, म्हणून राजे त्या टोकावर जायचे आणि आईंचं दर्शन घ्यायचे. राजाने टोकाचा वापर कोणासाठी केला? आईंच्या दर्शनासाठी. ते आहे टकमक टोक. हे मंदिर ज्या वेळे लांबून पाहिलं त्यावेळे मंदिराचा वरचा आकार कसा आपल्याला पाहायला भेटला, मस्जिदसारखा. म्हणजे मोगल सेना गडावरती तोडफोड करावी महाराजांनी अठरा पगड जाती मिळून हिंदवी स्वराज्य निर्माण केले. यांना वाटलं पाहिजे आपल्या मस्जिद आपण तोडफोड नाही करावी म्हणून मंदिराचा आकार मस्जिदसारखा दिला. पण मंदिरात आतमध्ये गेलात तर शिवलिंग शंकराची पिंड, मंदिराच्या समोर हा गेट आहे, गेटच्या पहिल्या पायरीवरती शिलालेख आहे. ज्या कलाकारांनी रायगड हा उभारला, रायगड बांधला, या कलाकाराच्या नावाची पाटी. चौदा वर्षामध्ये रायगड बांधला.
हमें रायगड एक्सप्लोर करते करते दोपहर के दो बज गए और हम इतना थके थे कि हमने नीचे जाने के लिए रोपवे का रास्ता चुना.
अगर आपको वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और कमेंट कीजिए हमें अगले ट्रैक के लिए कहाँ पर जाना चाहिए.